पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जिल्हा परिषद शाळा बेडग लक्ष्मीवाडी येथील विद्यार्थ्यांनी हेलिकॉप्टर पाहण्याचा लुटला आनंद. शिक्षकांनी केली विद्यार्थ्यांची इच्छापूर्ती. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की बेडग येथे माजी केंद्रीय मंत्री विद्यमान आमदार पंकजाताई मुंडे यांची बेडग गावामध्ये जाहीर सभा आयोजित केली होती. त्याचे हेलिकॉप्टरने बेडग गावामध्ये आगमन झाले होते. याच संधीची शिक्षकांनी विचारमय करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टर पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली. हेलिकॉप्टरबद्दल ओळख पटवून दिली. हे एक वाहतुकीचे साधन आहे. वैज्ञानिकदृष्ट्या आकाशामध्ये अनुकूल वातावरणामध्ये कशा पद्धतीने हेलिकॉप्टरची वाहतूक होते, हेलिकॉप्टर चालवणाऱ्यास काय म्हणतात, उड्डाण कशा प्रकारे होते, लँडिंग कशा प्रकारे केले जाते याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. उज्ज्वल भविष्यामध्ये कशा पद्धतीचे हेलिकॉप्टर आहे, पायलट कशा पद्धतीने चालवतात याची माहिती शिक्षकांनी जिल्हा परिषदमधील विद्यार्थ्यांना दिली. योगायोग म्हणून हेलिकॉप्टरची माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीची माहिती मिळणे फार आवश्यक आहे. शिक्षकांनी केलेल्या उपक्रमाबद्दल शिक्षकांचं खरंच कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने हेलिकॉप्टर जवळून पाहण्याचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद उत्सव वाहत होता. यासाठी जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीनगर बेडग मुख्याध्यापक व शिक्षक शिक्षिका यांचे मोठे सहकार्य लाभले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, माझे नाव शशिकांत विठ्ठल धोंड, जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी बेडग या शाळेमध्ये मी कार्यरत असून आज आमच्या शाळेच्या परिसरामध्ये प्रचारानिमित्त या ठिकाणी हेलिकॉप्टरचं हेलिपॅड तयार करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री पंकजाताई मुंडे या हेलिकॉप्टरमधून उतरून त्या गाव गावामध्ये स्वतःच्या सभेसाठी गेलेले असताना आम्ही मुलांना या ठिकाणी घेऊन आलो आणि मुलांना
शाळेची मुलं आहे. हां.
मुलांना हेलिकॉप्टरविषयी असणारी आवड पाहता त्यांना या ठिकाणी आम्ही घेऊन आलो. मुलांना जवळून हेलिकॉप्टर पाहता आलं आणि मुलांनी हेलिकॉप्टर पाहण्याचा आनंद घेतला. हेलिकॉप्टरविषयी त्यांना माहिती देण्यात आली आणि त्यांनी जवळूनच हेलिकॉप्टर हे वाहन कसं आहे याचा त्यांनी स्वतः स्वतः अनुभव घेतलेला आहे. मुलांनी ते पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही मुलांना या ठिकाणी हा एक नवीनच अभिनव असा उपक्रम मुलांसाठी या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे.